15 August 1947 साली इंग्रज भारतातून निघून गेले आणि त्या जागी भारतातील सत्तेची कमान ही काँग्रेसकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यामुळे 15 ऑगस्टला भारताचा स्वातंत्र्य दिन म्हटले जाते. यावर्षी 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. परंतु काय तुम्हाला माहीत आहे की इंग्रजांनी भारत सोडण्यासाठी किंवा सत्ता काँग्रेसकडे देण्यासाठी 15 ऑगस्ट हाच दिवस का निवडला? खरं तर काँग्रेसला 26 जानेवारी हा दिवस सत्ता हस्तांतरणासाठी हवा होता, परंतु तसे न होता इंग्रजांनी व त्यातही शेवटचे ब्रिटिश व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबेटन यांनी 15 ऑगस्ट हा दिवस आधीच निर्धारित केला होता. आज आपण 15 ऑगस्ट हाच दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन होण्यामागची संपूर्ण कहाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वात आधी आपण 26 जानेवारी हा दिवस काँग्रेससाठी महत्त्वाचा का होता ते पाहूया. 26 जानेवारी 1930 रोजी तत्कालीन काँग्रेसने संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा जाहीर केली होती. खरं तर संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव हा 19 डिसेंबर 1929च्या बैठकीत घेण्यात आला होता, परंतु तो जाहीर करण्याचे काम मात्र 26 जानेवारीला करण्यात आले. यातून अनेक प्रश्न निर्माण होतात, जसे की 1885ला बनलेल्या काँग्रेसने संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मंजूर करण्यासाठी 44 वर्षे का लावली? या 44 वर्षात काँग्रेस काय करत होती? जर 44 वर्षे काँग्रेसला संपूर्ण स्वातंत्र्य नको होते तर मग काय हवे होते? परंतु तुर्तास आपण या प्रश्नांना बाजूला ठेवूयात. 26 जानेवारी हा दिवस काँग्रेससाठी खूप महत्त्वाचा होता. इतका महत्त्वाचा होता की नेहरू व काँग्रेस त्या दिवसाला भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून घोषित करण्याचा विचार करत होते. परंतु ब्रिटिश व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबेटन यांनी अगोदरच 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून घोषित केला होता. 15 ऑगस्ट या दिवसाचे लॉर्ड माउंटबेटनसाठी वेगळेच महत्त्व होते. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात लॉर्ड माउंटबेटन यांच्याकडे जपानी सैन्याला नमवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. 15 ऑगस्ट 1945 साली माउंटबेटनच्या समोरच जपानी सैन्याने हत्यारं खाली टाकली आणि शरणागती पत्करली. त्यामुळे हा दिवस माउंटबेटनसाठी अगदी महत्त्वाचा होता. त्यानंतर त्यांना भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय म्हणून भारतात पाठवले गेले. 15 ऑगस्ट हा दिवस जगात किंवा इतिहासात त्यांच्या नावाने अजरामर व्हावा ह्यासाठी त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी याच दिवसाची निवड केली. परंतु काँग्रेसला मात्र हे मान्य नव्हते. यावर तोडगा काढण्याची जबाबदारी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे देण्यात आली. त्या काळी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे मध्य प्रदेशातील उज्जैनच्या ज्योतिषाचार्य पंडित सूर्यनारायण व्यास यांच्या संपर्कात होते. त्यांनी व्यासांची तात्काळ भेट घेतली व भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन कधी साजरा करायला हवा हा प्रश्न मांडला.
त्यावर सूर्यनारायण व्यास यांनी स्वतंत्र भारताची एक कुंडली काढली आणि 14 व 15 ऑगस्टच्या मध्यरात्रीचा मुहूर्त काढला गेला. ही माहिती पंडित व्यास यांचे पुत्र व दूरदर्शनचे माजी डायरेक्टर डॉक्टर राजशेखर व्यास यांनीच दिली आहे. पंडित सूर्यनारायण व्यास यांनी बॅरिस्टर जिना यांना देखील सूचित केले होते की 14 ऑगस्टची ग्रहदिशा वाईट आहे, चांगली नाहीये. त्यामुळे जर पाकिस्तान हा 14 ऑगस्ट या दिवशी स्वतंत्र होईल तर तो निरंतर अस्थिर राहील. या उलट त्यांनी भारतासाठी मुहूर्त काढून 14 ऑगस्टच्या रात्री 12 नंतर चांगली वेळ असल्याचे स्पष्ट केले होते. त्यानुसारच भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. याचा अर्थ असा की भारताचा स्वातंत्र्य दिन हा मुहूर्त काढून जरी निश्चित झाला नसला तरी तो शुभ मुहूर्तावरच साजरा केला गेला. परंतु त्या शुभ मुहूर्ताचं पुढे काय झालं? आज भारताने म्हणावी तशी प्रगती जरी केलेली असली तरी भारतातल्या माणसांची प्रगती झाली आहे का, हा प्रश्न आहेच. ज्या देशातील 80 कोटी लोकसंख्या सरकारी राशनच्या भरवशावर असेल त्या देशातील लोक स्वतंत्र आहेत असं कसं म्हणता येईल? याला जबाबदार कोण हा प्रश्न महत्वाचा नाही, परंतु जगातल्या जवळपास सगळ्याच क्रमवारीत भारताचे स्थान हे खालावलेले आहे हे मात्र नाकारता येणार नाही. मग ते ग्लोबल हंगर इंडेक्स असो, प्रेस फ्रीडम इंडेक्स असो, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स असो की आणखीन काही. याशिवाय देशावर जागतिक कर्जाचा बोजा हा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. आजच्या घडीला तुमच्या आमच्यावरती म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकावर 1 लाख रुपयांपेक्षा जास्तीचं कर्ज आहे. पण देशाने घेतलेले एवढं कर्ज देशातील लोकांच्या कामी आलं का? या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी देण्याचं धाडस मात्र कुणी करणार नाही. स्वातंत्र्य दिवस किंवा प्रजासत्ताक दिवस हे केवळ उत्सव म्हणून साजरा करण्याचे दिवस नाहीत. उलट या दिवशी प्रत्येक भारतीयाने देशाचा एक नागरिक म्हणून समीक्षा करायला हवी की गेल्या 78 वर्षांपूर्वी मिळालेल्या स्वातंत्र्याचं आपण काय केलं? ज्या उद्दिष्टासाठी हजारो लाखो लोकांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले, काय ते उद्दिष्ट आपण पूर्ण करू शकलो? या प्रश्नांची उत्तरं प्रत्येकाने शोधावी हीच अपेक्षा.